उत्सव आज तीन रंगांचा सजला, स्वातंत्र्य दिन सोन्याचा झाला. देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला, अभिमानाने आज तिरंगा फडकला, अभिमानाने आज तिरंगा फडकला. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. आज आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करीत आहोत. पण मित्रांनो, हे कधीच विसरू नका, आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक महापुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी आंदोलन केली, चळवळी केल्या, प्रसंगी तुरुंगवासी भोगला. अनेक क्रांतिकारकांनी, शूरवीरांनी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले. त्यांच्यामुळेच आज आपण आपल्या देशात मुक्तपणे श्वास घेत आहोत. परंतु मित्रांनो, भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आज आपण गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि हिंसाचाराच्या समस्यांशी लढत आहोत. खरं तर ही गोष्ट आपल्या सर्वांसाठीच लाजिरवाणी बाब आहे. ज्याप्रमाणे आपल्या देशातील महापुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले, त्याचप्रमाणे आपण देखील गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार या वाईट गोष्टींना आपल्या देशातून हद्दपार करूयात. आपण आपल्या भारत देशाला यशस्वी, विकसित व स्वच्छ देश बनवूयात. त्याचबरोबर आपल्या देशातील दारिद्र्य, बेरोजगारी, निरक्षरता, असमानता या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करूयात. चला तर मित्रांनो, आपण सर्वजण स्वर्णिम भारत निर्माण करूयात आणि आपल्या सैनिकांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता आपण भारत मातेच्या रक्षणासाठी सज्ज होऊया. आपल्या भारत देशाला विकसित भारत बनवूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.